नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. होय मित्रांनो, आजचं टायटल वाचून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल किंवा काही लोकांना त्याचा राग येईल. काही लोक म्हणतील ही लोकशाही आहे, हे राज्य संविधानाने चालते आणि लोकशाहीची हत्या, संविधानाची हत्या, असे देखील आक्षेप येऊ शकतात. अयोध्येला जाणे सर्वांसाठी सक्तीचे होणार. आपल्या देशात लोकशाही आहे आणि त्यामुळे मतदानसुद्धा अजून सक्तीचे करता आलेलं नाही आहे. मतदान म्हणजे ज्या शासनाकडून आपणाला अनेक अपेक्षा असतात, जे निवडून येणारे सरकार असते त्याकडून अनेक प्रकारच्या त्या सरकारकडून आपल्या मागण्या असतात आणि तरी देखील मतदान सक्तीचे नाही आहे. हो, म्हणजे तसा कायदाच नाही आणि करू शकत नाही, कारण मतदान हे स्वेच्छेने करायचे आहे. मतदानासाठी तुम्ही कोणाला सक्ती करू शकत नाही, जबरदस्ती करू शकत नाही, हे माहिती आहे आपल्याला. तसा देखील कायदा करता आलेला नाही आहे. त्याचप्रमाणे अनेक गोष्टी आहेत ज्या स्वेच्छेवर सोडलेल्या आहेत. म्हणजे आपल्या राष्ट्रगीताला उभं राहायचं की नाही, होय, ते देखील सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे सक्तीचे नाही आहे. राष्ट्रगीत काय म्हणजे ध्वजवंदन, राष्ट्रध्वज ज्याला आपण म्हणतो, ज्या राष्ट्रध्वजाच्या संरक्षणाकरता सीमेवर जवान प्राणाची बाजी लावून लढत असतात, तो राष्ट्रध्वज, त्याला सलाम करणे ते देखील सक्तीचे नाही आहे. कारण काही धर्मात असं म्हणतात की ते सक्तीचे नाही आहे आम्हाला आणि आम्ही एकच परमेश्वर मानतो, त्याशिवाय दुसऱ्या कोणापुढे झुकत नाही. राष्ट्रगीत झालं, राष्ट्रध्वज झालं, त्यांना आदर देणे, त्यांचा सन्मान करणे म्हणजे त्यांना सलाम करणे नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बघितलं असेल आपण अनेक आमदार खासदारांचे व्हिडिओ की ते राष्ट्रगीताच्या वेळा उभे राहत नाहीत, ध्वजाला वंदना देत नाहीत. मग अशा वेळा अयोध्येला जाणे सक्तीचे कसे काय करणार? लगेच आक्षेप येतील. कारण जसं जसं प्राणप्रतिष्ठा सोहळा प्रभू श्री रामचंद्र अयोध्येत विराजमान होणार आहेत 22 तारखेला, तो सोहळा जवळ येतोय तसतसं अनेक वादविवाद पुढे येत आहेत. मोठा विवाद शंकराचार्यांचा आला की हिंदू धर्माचे प्रमुख मानले जाणारे शंकराचार्य, जगद्गुरू शंकराचार्य, म्हणजे आद्य शंकराचार्य यांनी पुढे यांचा वारसा चालवणारे शंकराचार्य, त्यांनी जी चार पीठे स्थापन केली होती त्याचा वारसा चालवणारे, आणि त्यापैकी एका शंकराचार्यांनी समोर येऊन सांगितलं की आम्ही अयोध्येला जाणार नाहीत. आधी त्यांना निमंत्रण आहे का नाही हे नक्की नव्हतं आणि मग नंतर जाणार नाहीत असंही त्यांनी सांगितलं. कारण सांगितलं की आमचं सरकारशी वैर नाही आहे, मात्र मंदिर पूर्ण झालेलं नाही आहे आणि अर्धवट मंदिरात अशी प्राणप्रतिष्ठा करणे धर्मशास्त्राला संमत नाही आहे. आणि धर्मशास्त्रात त्यांनी हवाला दिला, त्याच्याहून देखील बराच गदारोळ झाला की शंकराचार्य जात नाही आहेत म्हटल्यानंतर विरोधी पक्षांनी तो मुद्दा उचलून धरला आणि अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला करणे हा कसा भारतीय जनता पार्टीचा इव्हेंट आहे, भारतीय जनता पार्टी याच्यात कसं राजकारण करते, निवडणुकांचं राजकारण करते, हा देखील आक्षेप झाला. मग विविध नेत्यांनी, आघाडीच्या नेत्यांनी एक वेगळा मार्ग निवडला. म्हणजे सध्या हिंदूमय वातावरण होतंय आणि म्हणून त्यांनी वेगळा मार्ग निवडला की आम्ही अयोध्येला नाही जाणार, मात्र आम्ही आमच्या गावी जिथं आहोत तिथं आम्ही कुठल्या तरी देवतेचं दर्शन घेऊ. म्हणजे उद्धव ठाकरेंनी राम मंदिरासाठी राम मंदिरच निवडलं, काळा RamMandir नाशिकचं. शरद पवार म्हणाले की मी जाणार, मात्र आत्ता नाही जाणार, ज्यावेळी मंदिर पूर्ण झालेलं असेल त्यावेळी जाण्यात मजा आहे, त्यावेळी जाण्यात आनंद आहे, असा त्यांनी उल्लेख केला. तेज प्रताप यादव जे मंत्री आहेत बिहारमध्ये, लालू प्रसाद यादव यांचे सुपुत्र, त्यांनी सांगितलं की अयोध्येचे राम माझ्या स्वप्नात आले होते, प्रभू श्रीरामचंद्र, आणि त्यांनी सांगितलं की मी अयोध्येत 22 तारखेला नाही आहे. छान, अकलेचे तारे तोडतायत एक एक जण. मात्र या सर्वांना आता अयोध्येला जाणे सक्तीचे होणार आहे. होय, का बरं सक्तीचे होणार आहे? तुम्ही म्हणाला असा कुठला कायदा आहे, असं कायदा झाला आहे का? लोकसभेत असा कायदा मंजूर करता येतो का, लोकसभेत, राज्यसभेत, आणि मग सुप्रीम कोर्ट त्याला मान्यता देईल का? अनेक प्रश्न तुमच्या मनात येतील, पण या सगळ्यांची उत्तर होय असे आहेत. होय म्हणजे काय, की सुप्रीम कोर्टाने जरी मान्यता दिली नाही, जरी लोकसभेत तसा ठराव संमत झाला नाही, तरी देखील सगळेच विरोधी पक्षनेते आणि बहुतेक 90% जनता, 90% म्हणतोय मी, अयोध्येला जाणार. कारण प्रभू श्रीरामचंद्र जे विराजमान होत आहेत, 500 वर्षापेक्षा जास्त प्रदीर्घ असा लढा राम मंदिरासाठी दिलेला आहे हिंदूंनी. म्हणजे हिंदू बाहुल देशात हिंदूंच्याच एका मंदिराकरता, त्यांच्या देवतेकरता इतका मोठा संघर्ष करावा लागला आहे आणि शेवटी त्या संघर्षावर विजय मिळवलेला आहे. त्यामुळे राममय वातावरण झालेलं आहे. जो राम का नाही वो किसी काम का नाही, अशी एक घोषणा देखील आता पुढे येते आहे. आणि बरोबर आहे, प्रभू श्रीरामचंद्र काही लोकांना जरी काल्पनिक वाटत असले, काही लोकांना रामायण महाभारत हा काल्पनिक असं काव्य असं वाटत असलं तरी देखील रामराज्याची कल्पना निश्चितच लोकांच्या मनात ठसलेली आहे. न्यायी राजा, एकबाणी एकवचनी असा राजा म्हणून प्रभू श्रीरामचंद्र यांची ख्याती आहे. आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की रामराज्याची कल्पना अनेकांच्या डोक्यात आहे, म्हणजे सर्वांच्या डोक्यात ती कल्पना आता जाणारच आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ते मंदिर इतकं भव्य होणार आहे, इतकं सुंदर होणार आहे आणि त्याचा गवगवा सगळ्या जगभर पसरणार आहे. जगभरातून आत्ताच 22 तारखेला काही ठिकाणी सुट्टी जाहीर झाली आहे, मॉरिशसला सुट्टी आहे, काही ठिकाणी तिथे देखील मंदिरांमध्ये पूजा केली जाणार आहे.
असं सगळं वातावरण निर्मिती होते आणि ते मंदिर इतकं सुंदर बांधलं जाणार आहे, त्याची वर्णन आपण सगळे मीडियावर बघत आहात. अजून एक बातमी की मोहम्मद बिन कासिम यांनी दुबईचे शेख, होय, त्यांनी Ayodhya तच सुप्रीम कोर्टांची जागा दिली, तिथे मस्जिद बांधायचं ठरवलं आहे, मोठी मस्जिद, भव्य अशी मस्जिद बांधायचं ठरवलं आहे. त्यामुळं अल्पसंख्य लोकांना देखील Ayodhya त जावंच लागेल. जे अल्पसंख्य आहेत त्यांना ती भव्य मशीद बघायला जावं लागेल. आणि जे रामभक्त आहेत ते राम मंदिरासाठी जातील. आणि पुढाऱ्यांचं काय, नेत्यांचं काय, जे पुरोगामी आहेत, जे नास्तिक आहेत, जे प्रभू श्रीरामचंद्र यांना मानत नाहीत किंवा जे भारतीय जनता पार्टी विरोधी आहेत आणि त्यांचा विरोध केवळ एकाच कारणासाठी आहे की हे मंदिर भारतीय जनता पार्टी पुढाकार घेऊन बांधतंय, खरं तर विश्व हिंदू परिषदेचा पुढाकार आहे. भारतीय जनता पार्टी बांधत नाही पण सरकार आहे ते, आणि प्रदीर्घ लढा दिलेला आहे भाजपच्या नेत्यांनी देखील राम मंदिरासाठी. हे भव्य दिव्य RamMandir हे जगातलं आश्चर्य ठरणार आहे. ताजमहाल बघायला जातातच ना, कबर आहे, मुमताजची कबर आहे असं म्हणतात, मात्र ती वास्तू इतकी भव्य आणि देखणी उभारली गेली आहे. आता तिथे शिवालय आहे असंही म्हणतात, तो वाद आता सध्या नको, येईल कदाचित तो वादही पुढे. पण त्या ताजमहालला बघायला जाताना आपण मग आसपासचे लोक तुम्हाला आता विचारतील, Ayodhya चं RamMandir बघितलं का? नेत्यांना हे सक्तीचं होईल जाणं, कारण त्यांचे समर्थक रामभक्त आहेत आणि ते रामभक्तांसाठी मतांच्या राजकारणासाठी देखील नेत्यांना जावं लागणार आहे. आणि म्हणून म्हणतो की नाराज व्हायची काही गरज नाही आहे. आपल्या देशाचा अभिमान वाटला पाहिजे. आपल्या देशात इतकी भव्य वास्तू उभी राहते आहे आणि प्रभू श्री रामचंद्र यांचं देखणं भव्य दिव्य असं मंदिर उभारलं जातं आहे. आत्ताच Ayodhya च्या सगळे हॉटेल्स बुक झालेत, तिथं मोठं पर्यटन केंद्र बनणार आहे, खूप मोठा व्यवसाय मिळणार आहे. अनेक बेरोजगारांना तिथे विविध निमित्ताने नोकऱ्या मिळू शकतात, तिथे त्यांना रोजगार मिळू शकतो. त्यामुळे आता सक्तीचं होणारच ना, राम मंदिरात आपण जायला हवं. भले आत्ता आपल्याला वेळ नाही आहे, NarendraModi यांनी आवाहन देखील केलं आहे की गर्दी करू नका सध्या, पण पुढे आयुष्यात केव्हा तरी राम मंदिराला जाणे, Ayodhya त जाणे सक्तीचे होणार आहे. सरकारला कायदा करायची गरज नाही आहे, लोकसभेत, राज्यसभेत किंवा सुप्रीम कोर्टातही जायची गरज नाही आहे. पण Ayodhya चा गवगवा इतका होतो आहे आणि प्रभू श्री रामचंद्र Ayodhya त विराजमान होणार आहेत, जे होतेच, ज्यांना विस्थापित केलं होतं ते पुन्हा विराजमान होणार आहेत. आणि म्हणूनच माझी विनंती, आपण सगळ्यांनी जरूर एकदा Ayodhya ला जा.
हे सक्तीचे होणार आहे. जनमताच्या रेट्यामुळे हे सक्तीचे होणार आहे. आणि आघाडीचे जे नेते आता विरोध करतायत ते सगळे नक्कीच भविष्यात राम मंदिराला भेट देतील, Ayodhya लाही जातील. काही लोक मशिदीत जाऊ शकतात, ओवैसीसारखे नेते, आणि काही लोक राम मंदिरात जातील, पण Ayodhya ला जाणे सक्तीचे होणार आहे एवढं मात्र नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.